हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण मटकीची उसळ तर नेहमीच बनवतो, पण आज आपण टिफिनसाठी अगदी सुकी भाजी बनवणार आहोत आणि तेही वेगळ्या पद्धतीने कमी साहित्यामध्ये. आपल्याला काय होतं, सकाळी जर लवकर टिफिन बनवायचा असेल ना तर कमी तामझाम कमी साहित्य असलेल्या रेसिपीज करायला खूप आवडतात आणि पटकन देखील होतात, अशा रेसिपी हव्या असतात. आज देखील मी तुमच्यासोबत अशीच एक रेसिपी शेअर करणार आहे. याआधी देखील मी अशाच बऱ्याच अगदी कमी साहित्यात कुकरमध्ये कशा भाज्या बनवायच्या हे देखील तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, त्यामुळे याआधीचे व्हिडिओ देखील पाहायला विसरू नका. आता कढई घेतली, त्यामध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलं, जिरं मोहरी कढीपत्त्याची फोडणी देऊन घेतली आणि यामध्ये आपण खूप सारा लसूण वापरणार आहोत. त्यासाठी जवळजवळ दहा ते बारा लसूण पाकळी छान टेचून घेतलेली आहे आणि त्यानंतरनं चार ते पाच हिरवी मिरची उभी कट करून घेतलेली आहे. मस्त तेलामध्ये खरपूस भाजून घेतली. त्यानंतरनं यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला तो देखील फ्राय करून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ही भाजी देखील कुकरमध्ये बनवू शकता, पटकन देखील होईल आणि ज्यावेळेस कडधान्य कुकरमध्ये शिजवून घेतो ना ते हलके होतात पचायला, त्यामुळे तुम्ही ही भाजी मटकीची उसळ जी आहे सुक्की ती देखील कुकरमध्ये नक्कीच बनवू शकता. आता यामध्ये हळद पावडर टाकून घेतली अर्धा चमचा आणि पाव चमचाभर हिंग. त्याचबरोबर तुमच्याकडे जर गोडा मसाला असेल तर एक चमचा गोडा मसाला नक्कीच तुम्ही यामध्ये वापरू शकता. मी एक चमचा गोडा मसाला टाकून घेतला. त्याचबरोबर मटकी छान मोड आलेली आहे ही देखील यामध्ये टाकून मिक्स करून घेऊयात आणि त्याचबरोबर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि त्यानंतरनं पाणी. आता मटकी तुम्ही वाफेवर देखील शिजवून घेऊ शकता, पण सकाळची गडबड असेल तर वाफेवर शिजवण्यासाठी थोडासा वेळ लागतो, त्यामुळे तुम्ही पाणी टाकून शिजवून घेऊ शकता, जेणेकरून ती पचायला छान हलकी होऊन जाते मस्त. आणि झाकण ठेवून आपण ही मटकी शिजवून घेणार आहोत. पटकन होणाऱ्या रेसिपी ज्या आहे ना त्या देखील मी तुमच्यासोबत याआधी खूप साऱ्या शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे आपल्या चॅनलवर जाऊन प्लेलिस्टची टिफिन सिरीज देखील तुम्ही नक्कीच चेक करू शकता. आता मटकी बऱ्यापैकी शिजली गेलेली आहे, थोडंसंच यामध्ये पाणी राहिलेलं आहे, पण आता यामध्ये आपण खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची, एकदा मिक्स करून घ्यायचं, त्यानंतरनं झाकण ठेवून आपण ही पुन्हा शिजवून घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने ही मटकीची उसळ आपली बनवून तयार झालेली आहे हिरव्या मिरचीची. तुम्ही हिरवी मिरची कमी वापरून लहान मुलांसाठी देखील अशाच पद्धतीने नक्कीच बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.